नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओमध्ये. मी आज केळीची पहिली आळवणी घेतोय, पहिली ड्रिंचिंग. काल केळी लागवड झालेली आहे, तर आज मी पहिली आळवणी घेतोय. तर पहिल्या आळवणीमध्ये मी काय काय टाकतोय हे तुम्हाला दाखवतो. तर हे आहे ह्युमिक, ह्युमिक आहे, हे आहे रिलीजर, जे की सल्फर आहे, रिलीजर नावाने येतं, पाटील बायोटेक यांचं आहे. आणि हे आहे कॅल्शियम नायट्रेट. तर याचा फायदा काय हे मी तुम्हाला सांगतो. हे मुळीचं म्हणजे मुळीचं वाढ भरपूर होते, पटपट होते, लगेच मुळी खूप पांढरी मुळी खूप चालू होते, त्याच्यामुळे ह्युमिक सोडलं जातं. हे आहे रिलीजर सल्फर, हे मुळीचं पण काम करतं आणि बुरशीनाशक पण काम करतं. आणि हे कॅल्शियम नायट्रेट जे की केळीसाठी खूप चांगलं असतं आणि गरजेचं असतं, कारण हे बुंद्यासाठी चांगलं असतं. आणि केळीला कसं हे नसतं ना, झाडाला कसं आत लाकूड असतं, बाहेर साल असते, तसं केळीला तसं नसतं, त्याच्यामुळं ह्याची त्याला जास्त गरज असते. आणि हे सुरुवातीला मी सोडतोय. आता याच्यात मी दोनशे लिटर पाणी घेतले, दोनशे वीस असेल कदाचित. आणि त्याच्यात मी हे ह्युमिक सोडतोय पहिल्यांदा, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. याचं काय होतं, खाली जाऊन गाठी बनतात आणि त्याच्यामुळं ते तसंच शिल्लक राहतं. तर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं अगोदर. हे अशा प्रकारे मिक्स करतोय मी, कारण खाली जाऊन ते असं चिकटून बसतं खाली, त्याच्यामुळं ते शिल्लक राहतं.